नमस्कार मित्रांनो, रमेश भाटकर हे मराठीतील दिग्गज आणि सुप्रसिद्ध अभिनेते होते. या कलाकाराने त्यांच्या अभिनय शैलीने प्रेक्षकांचं मनोरंजन करत एक काळ गाजवला. पण या हरहुन्नरी अभिनेत्यावर सतरा वर्षांच्या अभिनेत्रीकडून बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे मराठी सिनेमा इंडस्ट्रीबरोबरच चाहत्यांनाही मोठा धक्का बसला होता. रमेश भाटकर यांच्यावर करण्यात आलेल्या या आरोपांमुळे सिनेमासृष्टी हादरली होती. या काळात त्यांना अनेक घटना प्रसंगांना सामोरे जावे लागले होते. माहेरची माणसे, दुनिया करी सलाम, अष्टविनायक अशा अनेक चित्रपटांतून रमेश यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. हॅलो इन्स्पेक्टर, दामिनी, कमांडर अशा मालिकांमधील त्यांच्या भूमिका मोठ्या प्रमाणात गाजल्या. त्याचबरोबर त्यांनी अनेक नाटकांमध्येही मुख्य भूमिका केल्या होत्या. चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी प्रेक्षकांचा त्यांनी निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी सिनेमासृष्टी हळहळली होती. तर मित्रांनो, आपण दिग्गज मराठी अभिनेते रमेश भाटकर यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. मित्रांनो, रमेश भाटकर यांच्या पत्नीचे नाव मृदुला भाटकर असे आहे. मृदुला भाटकर या महाराष्ट्रातील भारतीय मुंबई उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश आहेत. त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस दरम्यान न्यायालयात सेवा बजावली. जळगाव बलात्कार प्रकरणासह न्यायाधीश म्हणून तिच्या कार्यकाळात तिने अनेक उल्लेखनीय खटल्यांना निकाल दिला. मृदुला भाटकर यांनी त्यांच्या पतीच्या कठीण काळामध्ये त्यांना खूपच प्रमाणात साथ दिली. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते रमेश भाटकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.